खरं का?
आणि मग?
खरं बोलणार आहे का नाही सांगा, नाही तर हातपा कसा आहे असा उलटा हानील, समजला ना? खरं बोलायचं, बोला खरं.
अगं तुझी शपथ बाई, नळावर पाणीच भरायला गेलो तुम्ही.
अहो, मला कशाला मारता तुम्ही? हा, तुम्ही मरा ना, मला काला मारता तुम्ही? हा.
आईला बरी माझ्या मरणाची वाट बघितली. तुला सांगतो, मी जरी मेलो नाही, प्रॉपर्टी तो नावावर नाही होऊ देणार.
हा? हा का?
आणि मग?
हे माझंच आहे सगळं.
हा, तुझं आहे सगळं.
हा, तुमच्या माग आम्हीच वारसदार आहे, मी आणि माझे दोन पोरं.
मी बघतो ना कुणाला वारस लावायचं आणि कुणाला नाही.
तुम्ही मुद्द्यावर या बर का. नळावर काय करत होते सांगा पहिले.
अगं नळावर पाणी भरायला गेलतो.
हा का? खरं नाही सांगणार का?
आणि मग? तू आहे ना एक CCTV लाव माझ्या डोक्यावर, मग आल्यावर बघत जा घरी सगळं कुठं गेलतो आणि काय गेलतो.
हा का? तोंडाला नाही लावत, माग लावते ना. माग माग लावलं तर मला दिसल, पुढं फक्त तुम्हाला दिसल. माग लावते ना.
आणि मग आता पाणीच भरून आणलंय ना, पाणी भरायला गेलतो, रिकामी बादली घेऊन गेलतो आणि भरलेली बादली आणली. आता अजून काय सांगायचं तुला?
बरं, हांडा कोणाला उचलून दिला बरं तुम्ही?
कोणता हंडा?
तुमच्या डोसक्याचा.
ती ते- ती ती बाई म्हणली फक्त भाऊ एवढा हंडा उचलून द्या, म्हणून उचलून दिला तिला.
ते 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 नाही करायचं, घाबरायचं नाही, नीट बोला आता.
नाही नाही, घाबरतो काय मी?
हा, छाती नका ताण तर उराडातच सपाटा येईल हा.
घाबरतो काय? एका बुक्कीत 10 आउट करीन तुझं, लय नको बोलू.
हा का? बुक्की पाहिली का? बुक्कीत टेंगुळ आणेल बुक्कीत. हा.
कडक आहे कडक, तुझे बोट मोडतीन काडा काडा.
मोडू द्या मोडले तर.
हा, बुक्कीत टेंगुळ म्हणे ती.
हो, इकडे या. आता कुठे चालले?
केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्याला चाललोय. अगं काय डोकं बिकं आहे का नाही? पाणी आणायला चाललोय ना.
असं काही तुमचं कोण नातेवाईक गेलं होतं का बादल्या घेऊन?
मग का आता पाईप घेऊन जाऊ का?
भागायला म्हणलं असतं तर ठीक आहे, चालले बादली घेऊन.
तुझे नातेवाईक कशात पाणी आणतात? बादलीत नाही तर कशात आणतात?
हा, चालले असं त्या सटवीला भेटायला परत.
अगं बाई, कोणती सटवी?
हा का? नळावर मागाशी ते हंडा उचलून दिला ती.
अगं बाई, ती मला भाऊ म्हणली, ती म्हणली भाऊ एवढा हंडा उचलून द्या, म्हणून मदत केली मी.
तुम्हाला माहितीये का?
काय?
भैया भैया म्हणून काय करता पोरी? हा.
ए, तू कुठला विषय कुठं बी नेऊ नको, सकाळ सकाळ डोकं नको खराब करू.
तुम्हाला पण बाहेरच्या बाया गोड कसं लागतं मला ते समजत नाही बाई. हा.
कोणती बाई गोड लागली? तू काय कडू आहे का आंबट आहे? कधी म्हणलो मी तुला काही?
हा? अहो, बायकोशी कधी दोन शब्द गुलू गुलू बोलावा, कधी प्रेमात घ्यावा, हा? काहीतरी गोड गोड.
बस हा बस, बोलतो तुझ्याशी गुलू गुलू, बस.
उठ उठा पहिले उठा. बसा म्हणल्यावर लगेच टेकून बसले. हा, वा रे वा.
अगं शांत हो तू, मी दुकानात जातो, श्रीखंड बिखंड आणतो, गोड धोड करू तो.
मला लाडीगुडी लावायची नाही, समजलं ना? हा.
झक मारली नीच्याशी लग्न केलं, हिच्या आईला एखादी मुखी बायको केलेली परवडली असती.
मग ती ना दिवसभर तुमचे मुकेच घेत बसली असती, समजलं का?
तर तुझ्या मुक्या मारापेक्षा ते मुक परवडले असते मला.
म्हणजे मी मुक्का मार देते वय? हं?
नको ना मुक्याचं नाव काढू, मला कस तरीच होतोय.
हा? हा, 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 हा. लय ना लाडात आलं ना, बसा, लाड नाही दाखवायचा.
सांगा ती बाई कोण होती मला.
अगं मला काय माहिती का? मी काय आधार कार्ड बघितलं का तिचं? तिचं नाव गाव पत्ता सांगायला.
हा का? फार निरखून मी तर म्हणते असं इथून तर असं बघत होते, परत असं तर असं बघत होते. काय बघत होते तुम्ही एवढं?
अगं हंडा उचलून देताना खाली वाकलो होतो, नंतर वर उचलून फक्त हंडा डोक्यावर दिला तिच्या.
हा खरंच? त्याच्या कानाला हात कोणी लावला, गालाला हात कोणी लावला? यप्पा खरं बोलले तर बरं आहे बर का. हा
ते तोंड वाकडं करून बोललो का कायमचं तसंच होईन ते.
हा होऊ द्या, मला काही नवरा नाही करायचंय, माझं तोंड वाकडं झालं तर. समजलं का?
अगं बाई तुला परत एकदा सांगतो, मी फक्त हंडा उचलून दिला तिच्या गालाला कानाला नाकाला कुठं हात नाही लावला मी.
अहो ती बाई लई ना चांडाळी ना अवदासा चांगली नाही ना ती, सगळा माझ्या संसाराचा सत्यानाश करून टाकल.
अगं मी काय लगेच नादी लागलो काय तिच्या?
तुम्हाला माहितीये का ती बाई कशी आहे? माहितीये का ती बाई कशी आहे तुम्हाला? हा अहो तिने लय ना जणांना कापून खाल्लं.
नाही ना.
हा तुम्हाला माहितीये का तो आपल्या शेजारचा देशमुख, हा पार ना तिने त्याची बॅग खाली केली, माहितीये का तुम्हाला?
हा
हा
तू कापून खाल्लं म्हणती, बॅग खाली केलं म्हणती, तुझ्या शब्दात शब्द आहे का?
कापून खाल्लं म्हणजे तेच सगळं लुटलं त्याला.
माझ्याकडे काय आहे लुटायला?
तो बसला आता डोंगरावर जाऊन साधू होऊन, मस्त केस वाढवले साधू होऊन बसला. आता तुम्हाला बसायचंय का तसं?
मी काय म्हणतो, तू शांत हो. मी दुकानात जाऊन श्रीखंड.
तुमचं नाव ठेवतील असं, हा टाकला साधू असं.
हा शांत हो आता, मी दुकानात जाऊन श्रीखंड बिखंड आणतो.
लाडी गुडी लावायची नाही. हा त्या बाईशी बोलले का मला सांगा पहिले.
अगं बोललो काहीच नाही, ती म्हणली हंडा उचलून डोक्यावर ठेवा भाऊ, म्हणून हंडा उचलला आणि डोक्यावर ठेवला.
आवाज कमी करा, आवाज खाली,
हंडा फक्त डोक्यावर ठेवला तिच्या.
आवाज खाली.
आणि तू म्हणती तशी बाई नाही ती.
आता म्हणे डोक्यावर हंडा ठेवला ना, आता म्हणे खाली उतरून ठेवला. ठेवला तरी कुठं तो हंडा?
अगं खालचा हंडा उचलून डोक्यावर ठेवला आणि तू म्हणती तशी काही बाई नाही ती. मागे एकदा जत्रेला भेटली होती, चांगला स्वभाव बिभाव आहे तिचा.
हा म्हणजे तुम्हाला ती भेटली होती, तुमचं तिचं बोलणं झालं होतं.
अगं माग 2-1 वर्षापूर्वी गाठ झालती आमची. अगं ती फक्त रिक्षात माझ्या शेजारी बसली होती.
भेटली होती भेटली होती ती.